नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, Solapur जिल्ह्यासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत गट क प्रवर्गातील तलाठी या संवर्गाची पदे भरण्याकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, अनुसूचित जातीसाठी 10 पदे आहे, अनुसूचित जमातीसाठी 6 पदे आहे, विजयीसाठी 1 पद, NTBसाठी 1 पद, NTCसाठी 1 पद, SBCसाठी 2 पदे, OBCसाठी 15 पदे, SEBCसाठी 14 पदे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 8 पदे, खुला 26 पदे, एकूण आहे 84 पदे. तर एकूण 84 पदासाठी ही भरती आयोजित करण्यात येत आहे Solapur जिल्ह्यासाठी. बघा, तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर 1/3/2019 पासून फॉर्म फिल करण्यासाठी सुरुवात होत आहे. एक्झाम असेल तुमची 100 क्वेश्चनसाठी 200 मार्क्सला एक्झाम असेल. एका प्रश्नाला 2 मार्क्स आहे. 25 मार्क्सला मराठी, 25ला इंग्लिश, 25ला GK आणि 25ला मॅथ रिजनिंग. 100 मार्क्स 100 क्वेश्चनसाठी तुमची एक्झाम आहे. टोटल 200 मार्क्स आहे. तर अभ्यास करा, एक्झामसाठी तुम्हाला ऑल the best. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
Dear friend, please subscribe our channel on YouTube and don't forget to hit this bell icon to get all notification of our video earlier.